भाईंदर पूर्वच्या नवघर पोलीस ठाण्याच्या समोर असणाऱ्या श्रीनाथ ज्योती या इमारतीच्या तळमजल्यावरील घरात विनापरवाना दुरुस्ती काम सुरू असताना सकाळी अकराच्या सुमारास अचानक घरातील भिंत कोसळल्याची घटना घडली. त्याची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशामक विभाग घटनास्थळी हजर झाले. त्यांनी येताच प्रयत्न करत भिंतीखाली अडकलेल्या लोकांना बाहेर काढलं आणि त्यांना रुग्णालयात पाठवण्यात आलं, तर त्यांची प्रकृती सध्या गंभीर आहे.
आणि या ठिकाणी अं, ते आतल्या साईडला पाण्याची टाकी जी ठेवतात ना, त्या ठिकाणी त्यांनी काहीतरी काम चालू केलं होतं. तर काही दुरुस्ती परवाना नव्हता आमचा, परंतु त्यांनी चालू केलं होतं काम. ते आम्ही काम थांबवलं पण होतं सोसायटीच्या तक्रारीनुसार, परंतु ते परत त्यांनी चालू केल्यामुळं आणि त्याचा सपोर्ट काढल्यामुळे तो स्लॅब खाली पडला आणि स्लॅब खाली पडल्यामुळं साधारणतः एक चार बाय दहाचा स्लॅब असा होतो तो, त्याच्या खाली दोन मजूर सापडले आणि आता त्यांना दवाखान्यामध्ये ऍडमिट केलेलं.